तर त्यांनी मला सांगितलं, सर काय माहितीये का, तिचे डोळे निस्तेज आहेत.
अभिनेत्री जुई गडकरी ही आज घराघरात पोचली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या अभिनेत्रीने अनेक रिजेक्शनचा सामना देखील केला आहे. यावेळीच एका दिग्दर्शकाने तिला चक्क तिचे डोळे निस्तेज आहे असं म्हटलंय. नेमकं काय आहे हे प्रकरण हे जाणून घेऊया तिच्याकडूनच.
मला ती का आवडते, का अभिमान वाटतो, की ती ज्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्रामध्ये ना स्वतःला गाजवण्याची पद्धत आहे. सगळे नखरे करायचे. ज्या रियालिटी शोमध्ये ती होती त्या रियालिटी शोमध्ये जर तुम्हाला स्वतःला लोकांच्या नजरेत भरायचं असेल तर तुम्ही आहात त्याच्यापेक्षा अधिक काहीतरी आक्रस्ताळेपणा करणं हे त्याचं एक गमक मानलं जातं यशाचं. पण हे पोरगं त्याच्यामध्ये कधीही आक्रस्ताळं नव्हतं, कधीही आरडाओरडा झाला नाही. शांतपणे ती पन्नास दिवस चोपन्न दिवस टिकली. कशामुळे? तिच्या एकूण व्यक्तिमत्वाच्या मध्ये असलेल्या स्थैर्यामुळे. मी तिला अनालाइज करतो ना त्यावेळेला मला नेहमी जाणवतं, तिच्या घरी दरवर्षी दत्त जयंती असते, त्या दत्त जयंतीला मी जातो आणि दत्ताचं स्थान त्यांच्या घरामध्ये आहे, तिच्या घराच्या बाहेर औदुंबर आहे आणि ती दत्तांचं प्रेमाने करते. दत्त हे दैवत आपल्याकडे एक स्थान आहे, स्थैर्य आहे. ते स्थैर्य ते तिला देत राहतात. त्यामुळे मग कधी कधी कोणीतरी माझ्याजवळ तिच्याबद्दल वेडवाकडं बोलतं, मी असं उत्तर तर देऊ शकत नाही आपण त्या व्यक्तीला, कारण का ती समोरची व्यक्ती पण माझी मित्र असू शकते ना. ठीक आहे, मला माहिती आहे ती काय, पण तिला जाऊन मी सांगतो, जुया तो असाच ही व्यक्ती असंच जुया, तर बोलत होती, तो माणूस असं बोलत होता, सर जाऊ द्या ना, आपल्या अंगाला थोडीच भोकं पडतात, हे चिडणार मी, कोणीतरी बोललेलं असतं तिला आणि समजूत तीच माझी घालणार, जाऊ द्या ना सर, कशाला लक्ष द्यायचं. पण हे स्थैर्य कुठे आहे? ते स्थैर्य तुमची ज्या दैवी तत्वावरती श्रद्धा असते ते तत्व तुम्हाला ती श्रद्धा देतं. दत्तगुरु तर आहेतच, पण त्याच्याबरोबर तिची तिच्या कामावरची निष्ठा आहे, कामावरची श्रद्धा आहे. मी कधी तिला ओरडलो परवाच्या दिवशी, रात्री अडीच वाजता आली, पुन्हा सकाळी सातला सेटला जायला लागली, अक्कल आहे का तुला, असं खरं बोलू नये. आता ती झाली आता एवढी मोठी स्टार आहे, पण अक्कल करण्याचा अधिकार
स्टार स्टार नको म्हणू मला.
पण आहेच ना.
नाहीये.
बरं नाही, स्टार नसलेली अभिनेत्री असं म्हणू,
हं.
स्टार नसलेली स्टार, मी मागे नाही जाणार कधी.
ओ. बरं.
स्टार नसलेली स्टार जी आहे, तू एवढं सगळं कसं करू शकतेस आणि एवढ्या सगळ्या आजारपणाच्या नंतर हे सगळं कसं झेपू शकतं? सर मी शांत राहते, मी कोणत्याही प्रकारचा ताण घेत नाही. नीलम, तुला एक गंमत सांगतो. माझी आपण बोलत होतो ना की जुईला टीका विका, आणि ती तिला मधल्या काळामध्ये आजारपणाच्या थोडंसं पूर्वी काही काळ ती फार कामं करत नव्हती. मला हौस ना, जुया चल माझ्याबरोबर, मी तिला एका सेटवर घेऊन गेलो.
त्या डिरेक्टरच्याकडे गेलो, हे सगळं झालं, जुईचं तिचं त्यांचं इनिशियल बोलणं वगैरे झालं आणि ती बाहेर बसली, मी त्याच्याशी बोलत बसलो. तर त्यांनी मला सांगितलं, सर काय माहितीये का, तिचे डोळे निस्तेज आहेत. मी आधी एक क्षण कळलंच नाही मला, हिचे डोळे निस्तेज. I don't think I think तू कुठेतरी काहीतरी चुकतोयस. त्या मित्राला म्हण, समथिंग is wrong, तिचे डोळे निस्तेज नाही आहेत. पण let me tell you की एक दिवस ती राज्य करेल. ठीक आहे, आज तू म्हण, पण मी बाहेर फुणफुणतच आलो होतो.
आपल्या मुलीला कोणी असं बोलल्यावर राग येतो.
आणि कसे मी असं रागात आणि चायला जुई, आता चायला हे आपसूक येणार ना, तर ते कट करू नको हे.
हो.
चायला जुई असंच म्हणाला तो, शक्य आहे का? पुढचं पाऊल मध्ये चार पाच वर्ष काय केलं? ठीक आहे, तो साधा रोल होता का, किती शेड्स होत्या ते सगळं करून, पण नाही म्हणत तर सांग ना यार, नाही घ्यायचं आहे, that's all. पण तू एक उगाच एखाद्या सर असू द्या, बोलू दे. मी असं तिकडे आपण हिंदीमध्ये एक डायलॉग ना, किस मिट्टी की बनी है वो.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.